हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण बाही डिझाईन बघणार आहोत आणि इकडची साईड जी आहे ती बंद बाजू आहे. बंद बाजूपासून आपल्याला 4 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि एवढा भाग आपल्याला सोडून मग आपल्याला बाहीची मार्किंग करायची आहे. तर इथे जे आहे ते बाहीची लांबी जी आहे ती मी 7 इंच ठेवणार आहे. तर त्याप्रमाणे मी इथे जे आहे ते अशा पद्धतीने याचा हा आर्म होल जो आहे तो मी 7.5 इंच ठेवलेला आहे आणि इथून आपण डाऊन करायचं आहे 3 इंचावरती बाही. त्यानंतर मी जे आहे ते 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे किंवा 1.5 इंचसुद्धा तुम्ही इथे एक्स्ट्रा घेऊ शकता फिटिंगसाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे व्यवस्थित असा. तर मी परत एकदा आकार काढून घेते बाहीचा व्यवस्थित येण्यासाठी. त्यानंतर जे आहे ते बघू शकता याची हाईट जी आहे ती 7 इंच मी ठेवलेली आहे. त्यानंतर फिटिंग जी आहे ती मी 5.5 इंचावर मार्किंग करून मी एक्स्ट्राचा 1.5 इंच इथे मार्किंग करून घेतलेले आहे ना. अशा पद्धतीने जे ते आपल्याला ही स्लीव्ह जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर मी इथे स्लीव्ज अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपला जो पुढचा जो आकार आहे बाहीचा तो आपण नंतर कट करणार आहोत. त्या जिथे आपण 4 इंचावर मार्क केलं होतं तिथून मी असे छोटेसे नॉचेस दिलेले आहेत. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला सेंटर असा मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा छोटेसे नॉचेस देणार आहे मी. तर इथे नॉचेस देऊन झालेले आहेत. त्यानंतर अशीच बाही आपल्याला दुसरीसुद्धा मार्किंग करून आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी बाही जी आहे ती कपड्यावरती ठेवून अस्तरवरती ठेवून मी इथे कट करून घेणार आहे. ही बाही जी आहे ती दिसायला खूप अवघड दिसते पण बनवायला खूप सोपी आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही बाही कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ब्लाऊजचे व्हिडिओ बघायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी ब्लाऊजचे सुद्धा व्हिडिओ टाकत जाईल. बघू शकता. त्यानंतर मी इथे दुसरीसुद्धा बाही जी आहे ती मी कट करून घेतलेली आहे आणि जिथे आपण 4 इंचावर मार्क केलं होतं तिथेसुद्धा मी असं मार्किंग करून घेणार आहे आणि इथे नॉचेस देणार आहे आणि अशी लाईन मी ड्रॉ करून घेणार आहे. आपल्याला इथे प्लेट द्यायच्या आहेत त्यासाठी मी इथे छोटेसे नॉचेस दिलेले आहेत. इथे सुद्धा मी सेंटर असा कट करून घेतलेला आहे आपल्याला कळण्यासाठी. तर मी इथे बघू शकता ह्या दोन बाही ज्या आहेत त्या आपल्या आपण कट करून घेतलेल्या आहेत अस्तरवरती. तर आता जे आहे ह्या बाही जी आहे ती आपल्याला आता कपड्यावरती कट करायची आहे, blouse पीसवरती कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अंथरून कपडा जर तुमच्याकडे जास्त असेल तर अशा पद्धतीने अंथरून तुम्ही ही बाही जी आहे ते कट करू शकतात. बस जर तुमच्याकडे कमी कपडा असेल तर अशा पद्धतीने फोल्ड करून तुम्ही ही बाही जी आहे ती अशा पद्धतीने मार्किंग करून आपण इथे कट करून घेणार आहोत. तर दोन्ही बाही ज्या आहेत ते मी इथे कट करून घेणार आहे अशा पद्धतीने ठेवून. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी दोन्ही बाही जे आहे ते कट करून घेणार आहे blouse पीसवरती.
ही बाही जी आहे ती ह्या बाहीची शिलाई तुम्ही 300-350 रुपये घेऊ शकतात. बॅक neck सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे, म्हणजे बॅक neck ला सुद्धा तुम्हाला डिझाईन द्यावी लागेल. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत आणि 2 स्लीव्ज मी ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे मशीनवरती कसं शिवायचं तेही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि खालचा जो काट आहे, साडीचा blouse पीसचा जो काट आहे तो सुद्धा मी इथे कट करून घेणार आहे. तर याची जी लांबी आहे ती मी 5 इंच म्हणजे एक 5 इंच ठेवणार आहे, म्हणजे हे काट जे आहे ते 5 इंचाचे मी ते घेणार आहे. त्यानंतर हे स्लीव जे आहेत ते आपल्या दोन्ही बाया ज्या आहेत त्या आता कपड्याची सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि अस्तरची सरळ बाजूसुद्धा एकावरती एक ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते आतून कपडा बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे सरळ, इथे सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि दोन्ही ज्या स्लीव्ज आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. खालचा जो भाग आहे तिथे मी इथे टीप मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला बाही जी आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सुद्धा टॉप स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते दुसरी सुद्धा बाही आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर मी इथे ही बाही जी आहे ती शिवून घेतली आहे. त्यानंतर आजूबाजूने सुद्धा आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण जे आहे ती बाही अशी पॅक करून घ्यायची आणि इथे सुद्धा सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा बाही शिवायची आहे. तर जिथे आपल्याला इथे मार्किंग केलेली आहे, आता जिथे आर्म होल आहे तिथून अशा पद्धतीने आपल्याला प्लेट टाकायचे आहे. जिथे आपण 4 इंचावर मार्क केलं होतं तिथून सुरुवात करायची आहे. आणि प्लेट जे आहे ते मी पहिले आर्म होलवर प्लेट देत आहे आणि आपल्याकडे स्वतःकडे प्लेट मारायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या जिथे आपण फिटिंग करतो तिथे सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला प्लेट ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने प्लेट मारून घ्यायच्या आहेत. मी जसं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला प्लेट ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. तर जेवढ्या प्लेट तुमच्या येतील तेवढ्या प्लेट तुम्ही इथे मारून घ्या. तर इथे माझ्या एवढ्या प्लेट्स आलेल्या आहेत. बनवायला खूप सोपी आहे बाई, नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाई जी आहे ते बनवायला शिकवणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे प्लेट जे आहेत ते आपल्याला टाकून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला जो आहे तो काठ घ्यायचा आहे. तर दुसरीसुद्धा बाई मी शिवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही ज्या बाह्या आहेत त्या मी प्लेट टाकून दिलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी काठ घेतलेले आहेत, बॉर्डर घेतलेली आहे मी blouse ची. तर बघू शकता याची लांबी जी आहे ते मी 5 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते काठ जे आहे ते सरळ सरळ भाग जो आहे तो खाली ठेवायचा आहे अस्तरवरती आणि वरती जो आहे तो उलटा भाग आहे काठाचा. आणि अशा पद्धतीने आपल्याला काठावरती टीप मारून घ्यायची आहे सरळ. आणि दुसऱ्यासुद्धा बाजूला आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे आणि हा कपडा जो आहे तो आपल्याला आतून बाहेर काढायचा आहे.
बनवायला खूप सोपी आहे ही बाही, नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घेणार आहे आणि जो आहे तो आपल्याला छोटे छोटे असे नॉचेससुद्धा द्यायचे आहेत दोन्ही बाजूने, म्हणजे आपण जेव्हा आतून कपडा बाहेर करू तेव्हा व्यवस्थित कपडा जो आहे तो आकाराने बाहेर येईल, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आतून कपडा बाहेर काढायचा आहे. आधी नॉचेस द्यायचे आहेत आणि मगच असं करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे तुम्ही प्रेस करून घेऊ शकतात किंवा तुम्ही इथे असं हाताने सुद्धा प्रेस करून घेऊ शकतात आणि आपल्याला काठावरती तुम्ही अशी टॉप स्टिच करू शकतात किंवा नाही केली तरीही चालेल, पण मी करणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचे आहे काठाला. ही बाही जी आहे ती दिसायला खूप सुंदर दिसते आणि तुम्हाला ही बाही कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने जे आहे ते दोन्ही साईडने मी इथे टॉप स्टिच करून घेणार आहे. तर मी दुसऱ्यासुद्धा बाजूला टॉप स्टिच करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही बाही जी आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे. जिथपर्यंत काठ आहे तिथपर्यंत मी दोन्ही साईड जे आहे ते एकावरती एक ठेवून ते सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. छोटे छोटे प्लेट्स देऊन असं फोल्ड करायचं आणि इथे आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने इथे गाठ मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने प्लेट्सवरती सुई आतमध्ये टाकायची आहे आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला गाठ मारून घ्यायचं आहे. 2-3 गाठ मारायचे आहेत आणि आपल्याला इथे कपडासुद्धा लावायचा आहे, तो कसा लावायचा तेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि ह्या प्लेट ज्या आहेत त्या पॅक करून घ्यायच्या आहेत. तर आता ही गाठ दिसू नये म्हणून आपण इथे छोटासा कपडा जॉईन करणार आहोत. तर मी इथे कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी जी आहे ती मी 2 इंच ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे कपडा. सरळ भाग जो आहे तो कपड्याचा आतमध्ये आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे आतून कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. छोटे छोटे नॉचेस दिलेले आहेत मी साईडने आणि आतून कपडा व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि तो जॉईंट आहे तो आपला आतमध्ये असला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा जो आहे तो ठेवायचा आहे. जॉईंट आतमध्ये ठेवलेला आहे मी, असं प्रेस करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जिथे आपण गाठ मारली आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने हा जो कपडा आपण फोल्ड करून तयार केला आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आणि ते शिवून घ्यायचा आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि हा जॉईंट दिसू नये म्हणून आपल्याला जे आहे ते हा कपडा जो आहे तो आतमध्ये टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बो आपला तयार झालेला आहे. त्यानंतर याचा जो सेंटर आहे, आपण जो सेंटर मार्क केला होता त्या सेंटरवरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला त्या सेंटरवरती जे आहे ते आपल्याला हा बो जो आहे तो असा अटॅच करायचा आहे सुई धाग्याच्या मदतीने. आपण जो सेंटर मार्क केला होता बाही कापताना तिथे अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते अशा पद्धतीने हा जो बो आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे.
तर मी ते सुई धाग्याच्या मदतीनेच जॉईन करून घेत आहे, म्हणजे आपल्याला हा बो जो आहे तो शिवायला सोपं जाईल, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने एक टाका टाकून घ्यायचा आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे सुई धाग्याच्या मदतीने. त्यानंतर हा बो जो आहे तो अशा पद्धतीने जॉईन करायचा आहे. अर्धा इंच आपला वरती जाईल बाही वरती, अशा पद्धतीने आपल्याला हा बो जो आहे तो ठेवायचा आहे आणि ते आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि ते खाली जो आहे ते अर्धा इंच आपल्याला असं पिनअप करायचं आहे. बाहीवरती अर्धा इंच येईल अशा पद्धतीने पिनअप करून आपल्याला हा बो जो आहे दोन्ही साईडने पिनअप करून आपल्याला हा बो जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे टीप मारायची आहे. आपल्याला इथपर्यंतच टीप मारायची आहे, जिथपर्यंत आपला सरळ कपडा आहे तिथपर्यंतच आपल्याला टीप मारायची आहे. आणि ज्या आपल्या प्लेट्स आहेत तिथून आपल्याला 1 इंच सोडून प्लेट्स म्हणजे शिवायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बाही जी आहे ती दिसते घातल्यानंतर. तर ही घातल्यानंतर कशी दिसते तेही सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही बाही जी आहे ती आपल्याला blouse ला कशी जोडायची ते सुद्धा मी इथे सांगणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला फ्रंट आकार द्यायचा आहे. बाहीला आपण फ्रंट आकार दिलेला नव्हता, तर तिथे सुद्धा अशा पद्धतीने आकार देऊन मी ते शिवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला असा आकार देऊन मी ते कट करून घेतलेला आहे. आणि हा जो बाही आहे तो मी आता blouse ला जॉईन करणार आहे. आणि जिथून सेंटर आहे तिथून आपल्याला बाही जॉईन करायला सुरुवात करायची आहे. तर इथून अशा पद्धतीने मी बाही जी आहे ते जॉईन करणार आहे. अशा पद्धतीने बाही जॉईन केली तर आपल्याला म्हणजे कमी जास्त होत नाही आणि बाही जी आहे ती गोल अशी फिरत नाही. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी इथे बाही जी आहे ते जॉईन करून घेतलेली आहे. तर कुठेही कमी जास्त होत नाही. बाही घातल्यानंतर कशी दिसते ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला इथे बाही जॉईन करायची आहे. आणि मी थोडंसं एक्स्ट्राच घेतलेल्या होती बाही. तर अशा पद्धतीने जे आहे, आणि जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही सुद्धा एक्स्ट्रा घ्यायची थोडीशी बाही फिटिंगला, नाहीतर कमी जास्त होतं, मग नंतर जॉईन करावे लागतात. अशा पद्धतीने बघू शकतात मी जॉईन करून घेतलेली आहे बाही. आता ह्यानंतर मी तुम्हाला घातल्यानंतर कशी दिसते ते सुद्धा बघा. घातल्यानंतर ही बाही जी आहे ती अशी दिसते.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.